shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच आज भाद्रपद पौर्णिमासुद्धा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्दशी ही तिथी अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं विसर्जनसुद्धा केलं जातं. या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो यातून आपल्याला मिळणारं फळ जे आहे तर ते आपल्याकडे अनंत राहतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. म्हणून या दिवशी अनेक जण उपाय, सेवा, उपासना करत असतात आणि बाप्पा त्याचं आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सोन्यासारखे दिवस येऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर या तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज पौर्णिमा आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत रूपात येत असते आणि जेव्हा आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी उपाय करतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून लक्ष्मी येण्याच्या वेळी तिन्ही सांजेला आपण हा उपाय करणार आहेत. सहा वाजल्यापासून तर तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय आपण केल्यानंतर या उपायाचं जे आपल्याला फळ प्राप्त होणार आहेत तर ते फळ आपल्याकडे अनंत राहणार आहेत, म्हणजे ते कधीही संपणार नाहीत. म्हणून हा उपाय आज प्रत्येकाने नक्की करा. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपल्याकडे भरपूर पैसा असतो परंतु आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घरातून काढता पाय घेतो, घरातून पैसा वायफळ खर्च होतो, हातातून आपल्या वायफळ खर्च होत असतो. यामुळे आपल्याकडे पैसा टिकत नाही, सतत आपल्याला आर्थिक अडचणी येत असतात. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करतो परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि योग्य मोबदला आपल्याला भेटत नाही आणि यामुळे सतत आर्थिक तंगी जी आहे तर ती आपल्याला जाणवत असते. यामुळे आपल्यावरती कर्ज जे आहे तर ते वाढत जातं. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसते. सतत वाद विवाद, कलह होत असतो. जर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी, नकारात्मकता असेल तर अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही मातीचा घेतला तरी सुद्धा चालेल, कणकेचा किंवा पितळेचा, स्टीलचा, कुठल्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला, फुटलेला, चमटलेला असा दिवा घेऊ नका. दिवा हा स्वच्छ धुवून काढायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, म्हणजे जोडवात लावायची आहेत. जेव्हा आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय करतो किंवा सेवा करतो तिथे जोडवात जी आहे तर ती लावली जाते, म्हणून दुहेरी कापसाची वात लावायची. आणि जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तूप तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. तुपाचा वास जो आहे तर तो लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण असा दिवा घरामध्ये लावतो तेव्हा त्या तुपाच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते, म्हणून तूप टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे तूप तर काही हरकत नाही, तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल. शेवटी भक्तिभाव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. यानंतर ना हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडंसं हळद, कुंकू आणि तूप मिक्स करायचं आहे आणि एक स्वस्तिक काढायचं आहे. तूप नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. हळदी, कुंकू आणि पाणी मिक्स करून त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. आणि यानंतर या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकताना अखंड म्हणजे कुठेही तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले किंवा खराब झालेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड अख्खे तांदूळ तुम्हाला मूठभर त्या स्वस्तिकवरती टाकायचे आहेत. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तांदूळ म्हणजेच अक्षदा, ज्याला माता लक्ष्मीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. तांदळामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो, म्हणून तांदूळाशिवाय कुठलीही पूजा ही पूर्ण होत नाही, ती अपूर्ण मानली जाते. प्रत्येक पूजेमध्ये आपण अक्षदा ह्या वापरतोच आणि आज अनंत चतुर्दशी आहे, बाप्पांना सुद्धा अक्षदा अतिशय प्रिय आहेत, लक्ष्मीला सुद्धा अक्षदा अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला मुठभर अखंड तांदूळ त्या स्वस्तिकवरती टाकायचे आहेत. यानंतर त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा प्रज्वलित केलेला दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे.
यानंतर ना या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं असेल तर फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. तसेच या दिव्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, पैशांचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड हिरवी वेलची, एक अखंड लवंग जो असतो आणि थोडंसं केसर हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरासमोर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला आवाहन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करून तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असेल, आर्थिक अडचणी असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा घरात सुख शांती नसेल, सतत भांडणं होत असेल, जी काही तुमची समस्या असेल ती मनोभावे माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला अखंड लावायचा आहे. म्हणजे तुम्ही आज रात्री हा दिवा लावल्यानंतर उद्या सकाळपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा चुकून विझला किंवा तेल किंवा तूप संपलं तर पुन्हा त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे, पुन्हा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. परंतु दिवा हा विझणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आजची जी पौर्णिमा आहे ना ती खूप महत्त्वाची आहे आणि खूप खास आहे. उद्या सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा स्वच्छ तुम्ही धुवून वापरायला पुन्हा घेऊ शकता. दिव्यामध्ये असणारी लवंग, हिरवी वेलची तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि दिव्याखाली असणारे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला थोडेसे काढून आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लक्ष्मीच्या फोटोसमोर लावणार आहेत त्यावेळी तुम्हाला तिथे श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. या तीनपैकी एक सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या तीनही सेवा करू शकता. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये एक उत्तर दिशेला दिवा लावायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्या पंतीमध्ये सुद्धा तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवून असा हा एक दिवा आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशेकडे त्या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा ही कुबेरांची, माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेला हा दिवा लावल्याने घरात लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि स्थिर राहते. तर असा एक दिवा सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये लावू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.